Achalpur paratwada शहरात दररोज पावसाचे आगमन होत आहे. आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी तर दुपारी एक ते दोन वाजताच्या सुमारास मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. जवळपास पंधरा ते वीस मिनिट हा धोधो झालेला पावसामुळे शहरातील टिळक चौक येथील कांडली मार्गावरील व्यावसायिक संकुलातील अनेक मेडिकल व किराणा दुकानांमध्ये पावसाच्या पाण्याचा लोंढा गेल्याने मोठ्या प्रमाणात नागरिकांचे नुकसान झालेले आहे. या टिळक चौक ते कांडली मार्गावरील निर्माण करण्यात आलेल्या मार्केटमध्ये काही दुकानांमध्ये हे हे पावसाचे पाणी गेलेले आहे. एकंदरीत पावसाचे पाणी जाण्यासाठी योग्य तो मार्ग नसल्याने व कदाचित मार्केटची मध्ये निर्माण केलेले दुकाने प्रशास तांत्रिकदृष्ट्या योग्य पद्धतीने बांधल्या गेल्या नसल्यामुळे हे पावसाचे पाणी हे दुकानात गेल्याचा प्रकार या पावसामुळे पुढे आला आहे. एकंदरीत आज जोरदार झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात दुकानदारांचे नुकसान झाले आहे. याचप्रमाणे paratwada शहरातील इतरही भागात या पावसाचा फटका अनेक वसाहतीत राहणाऱ्या नागरिकांनाही बसला आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.